नमस्कार मंडळी, मी प्रतिमा आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे 2 ते अडीच वर्षांच्या बाळासाठी एकदम हेल्दी, पौष्टिक आणि घरच्या घरी बनवलेला homemade Cerelac. हा cerelac तुम्ही रोजच्या खाण्यात, प्रवासात किंवा बाळाला पटकन काहीतरी हलकं फुलकं द्यायचं असेल तर अगदी परफेक्ट आहे. सगळ्यात खास म्हणजे यात अजिबात तेल, तूप किंवा कोणतेही प्रिझर्वेटिव्ज नाहीत, त्यामुळे हे cerelac अगदी हेल्दी होणार आहे. चला तर मग मी या सेरेलॅकमध्ये वापरलेले साहित्य पाहूया. सर्वप्रथम मी घेतलं आहे 1.5 कप नाचणी, 1.5 कप तांदूळ, 1 कप मखाणे, पाव कप सफेद तीळ, अर्धा कप मुगाची डाळ, शेंगदाणे पाऊण कप, चणा डाळ अर्धा कप, पाऊण पाऊण वाटी काजू आणि बदाम. हे सगळे घटक बाळाच्या वाढीसाठी, हाडांसाठी आणि मेंदूच्या विकासासाठी आणि पचनासाठी खूप फायदेशीर आहेत. सुरुवातीला मी तांदूळ आणि नाचणी हे दोन्ही अर्धा तास भिजत ठेवले. भिजवल्यामुळे ते पटकन भाजले जातात, त्याचा रंग सुंदर येतो आणि पावडरही एकदम बारीक होते. आता भाजण्याची प्रक्रिया. आता आपण सगळे साहित्य वेगवेगळे भाजून घेणार आहोत. ही प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे, कारण भाजल्यामुळे साहित्याचा ओलावा आहे ना तो निघून जातो आणि cerelac जास्त दिवस टिकून राहते. आता इथे काही जण cerelac म्हणा, काही जण खिमटी म्हणा. आता इथे मी सुरुवातीला शेंगदाणे साल सुटेल इतपत भाजले, म्हणजे 2 ते 3 मिनटं भाजून घेतले. त्यानंतर काढून घेतले एका पात्रामध्ये. त्यानंतर लगेचच मी चणा डाळ छान खमंग वास येईपर्यंत भाजून घेतली. भाजण्याची प्रक्रिया ही अतिशय काळजीपूर्वक करा, अतिशय एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती. गरज वाटल्यास मध्येच थोडंसं हाय फ्लेमवर करा, पण जास्ती करून मीडियम फ्लेमवरती सगळं भाजायचं आहे. त्यानंतर लगेचच मी सफेद तीळ टाकले. सफेद तीळ जसे की फुलाला लागले की लगेचच काढा, जास्त करपवून देऊ नका, खिमटीची चव बदलू शकते. त्यानंतर लगेचच मी काजू आणि बदाम सोबतच टाकले आहेत, कारण यांना भाजण्याची प्रक्रियेसाठी तेवढाच वेळ जातो, म्हणून एकदाच टाका. अगदी हलके भाजा, जास्त नाही. यांना असं रंग चेंज झाला, असे डाग यायला लागले हलके हलके की लगेचच काजू आणि बदामसुद्धा काढून घ्या. आता यानंतर मी मूगडाळ घातली आहे. मूगडाळ हलकी सोनेरी होईपर्यंत भाजायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपण परतत असताना सतत हलवण्याची गरज नाही. मध्ये मध्ये एक 10 ते 15 सेकंदांनी सुद्धा तुम्ही पळी थांबून हलवू शकता. थांबून थांबून असं पळी हलवा, जेणेकरून म्हणजे मध्ये मध्ये लक्ष असू द्या. आता मी मूगडाळ झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये नाचणी घातली. आता नाचणी मी धुवून घेतली होती, त्यामुळे त्याच्यामध्ये सुरुवातीला पाणी होतं, तुम्ही पाहिलं असाल. आता त्यानंतर लगेच 1-2 मिनिटांनी अशा प्रकारे दमट अशी झालेली आहे, पाहताय तुम्ही. असं दमटसर त्याला दमटसरपणा आला की त्यानंतर 1-2 मिनटं भाजून घेतली आणि पूर्ण नाचणी भाजून झाल्यावर काढून घेतली.
तर नाचणी भाजल्यानंतर मी तांदूळ टाकले. तांदळामध्ये सुद्धा तांदळाला थोडासा जास्त वेळ लागतो भाजायला, कारण तांदूळ अतिशय नरम पडतात ओले होऊन, त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे तो सुकायलासुद्धा थोडा वेळ घेतो. तर तांदूळ हलवताना थोडंसं चमचा जास्तच हलवत राहा, कारण खाली लागू शकतं कढईला, त्यामुळे काळजीपूर्वक हलवा. आता इथे तांदूळ थोडे पाणी आटायला लागले त्याच्यामधलं, तर सुके कोरडे असे झालेले आहेत. त्यानंतर मी पुन्हा यांना 2 ते 3 मिनटं भाजून घेतले. असा हलकासा लो फ्लेमवरती हलका गुलाबी होईपर्यंत तांदूळ भाजून घ्या. आता इथे पाहताय तुम्ही सुके कोरडे झालेले आणि कलरसुद्धा पूर्णपणे चेंज झालेला, हलकासा गुलाबी गोल्डन असा कलर आला. आता ही तांदळाची प्रोसेससुद्धा भाजून झालेली आहे, त्यामुळे तांदूळसुद्धा आता एका पात्रामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता तांदूळ झाले आपले, तर यानंतर मी ओट्ससुद्धा घातलेले आहेत. ओट्स फक्त मी 1 ते 2 मिनटे भाजलेले आहेत, कारण ते पटकन भाजतात. अतिशय घाई करू नका, काळजीने भाजा, कारण ओट्स भाजत असताना पळी सतत हलवत राहा, कारण ओट्स लगेच भाजले जातात, करपू शकतात. त्यामुळे 1 ते 1.5 मिनटं शक्यतो भाजा आणि लगेचच काढून घ्या. इथे मी ओट्स देखील काढून घेतले. त्यानंतर अगदी शेवटी मी मखाणे घातलेले आहेत, कारण त्याचं असं की मखाणे जर आधी आपण भाजून घेतले तर ते सगळे जिन्नस भाजून होईपर्यंत हवेवरती नरम पडू शकतात. त्यामुळे मखाणे अगदी शेवटीच भाजा, कारण त्यांचा कुरकुरीतपणा राहिला पाहिजे. मखाणा भाजला की नाही ते चेक करण्यासाठी दाबल्यावर तुटेल इतपत कुरकुरीत भाजा. आता सगळं साहित्य पूर्णपणे थंड झाल्यावर आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही हे 2 भागातही ग्राइंड करू शकता. एकदा कोरडं साहित्य आणि मग नट्स वेगळे करा. पावडर जितकी बारीक तितकं बाळाला खायला सोपं. बाळाला खायला देताना फक्त 1-2 चमचे पावडर घ्या, त्यात गरम पाणी किंवा गरम दूध घाला आणि नीट मिक्स करा. प्रवासात असताना तर हे एकदम सोयीचं, फक्त गरम पाणी टाका आणि बाळाचं हेल्दी जेवण तयार. ही पावडर तुम्ही एअरटाईट डब्यात 2 ते 3 महिने सहज ठेवू शकता. ओलावा नसल्यामुळे ती खराब होत नाही. शक्यतो बाळासाठी करताय तर प्लास्टिकच्या डब्यात न ठेवता स्टीलच्या किंवा अगदीच घरात जर काचेचं जार, बरणी वगैरे असेल तर अतिशय उत्तम, त्यामध्येच हे स्टोरेज करा. म्हणजे हे खिमटी जी आहे तो तुमची 2 ते 3 महिने सहज टिकून राहते आणि आळ्या पडत नाहीत कधीच, कारण हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तर असा हा माझा घरचा पौष्टिक आणि प्रिझर्वेटिव्ह फ्री homemade Cerelac तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.